रोहित शर्माने का घेतली अचानक टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती? मोठं कारण आलं समोर. भारतीय क्रिकेटमध्ये रोहित शर्माच्या अचानक घेतलेल्या टेस्ट क्रिकेटमधील निवृत्तीमुळे एकच खळबळ उडाली आहे. I P L दोन हजार पंचवीस सुरू असताना रोहितने इंस्टाग्रामवर पोस्ट करत आपल्या टेस्ट करिअरला अलविदा केल्याचं जाहीर केलं. त्याने भावनिक शब्दात आपल्या चाहत्यांचे आभार मानले आणि भारतीय संघासाठी खेळणं हा गौरव असल्याचं म्हटलं. काही दिवसापूर्वीच त्याने टी ट्वेंटी फॉर्मॅटमधूनही निवृत्ती घेतली होती. त्यामुळे आता रोहित केवळ वन डे क्रिकेट आणि I P L मध्ये खेळताना दिसेल. पण तुम्हाला माहिती आहे का, रोहितने ही निवृत्ती इतक्या तातडीने का घेतली? यामागचं कारण म्हणजे बीसीसीआयच्या निवड समितीचा आगामी निर्णय. वीस जून पासून भारत इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळली जाणार आहे. या दौऱ्यासाठी भारतीय संघात मोठे बदल अपेक्षित होते. विशेषतः कर्णधार पदासाठी बीसीसीआयने नवीन नेतृत्व शोधण्यास सुरुवात केली होती. त्यातच शुभमन गिल व जसप्रीत बुमराह यांचं नाव पुढे आलं. गिलने चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये उपकर्णधार म्हणून जबाबदारी पार पाडली होती. त्यामुळे बीसीसीआय त्यांच्यावर टेस्ट संघाचं पूर्ण नेतृत्व सोपवण्याच्या तयारीत होती. रोहित शर्माची रेड बॉल क्रिकेटमधील कामगिरी गेल्या काही वर्षापासून काहीशी अपयशी ठरत होती. विशेषतः परदेशातील दौऱ्यांमध्ये त्याचा फॉर्म सातत्याने घसरत होता. हे लक्षात घेता बीसीसीआयने हा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत होती. या पार्श्वभूमीवर रोहितने स्वतःहून निवृत्ती जाहीर करत आपला सन्मान राखण्याचा प्रयत्न केला असावा, कारण जर त्याला संघातून काढण्यात आलं असतं तर त्याच्या प्रतिमेला मोठा धक्का बसू शकला असता. आता रोहित वन डे संघात नेतृत्व करत राहील आणि दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी संघ तयार करण्यावर लक्ष केंद्रित करेल. त्याचवेळी शुभमन गिल सारखा युवा खेळाडू टेस्ट संघाचं नेतृत्व स्वीकारून भारतीय क्रिकेटमध्ये नवीन पर्वाची सुरुवात करेल. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटते, रोहितच्या अचानक निवृत्तीला बीसीसीआय जबाबदार आहे की स्वतः रोहितच? कमेंटमध्ये तुमचे मत मांडा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.